न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur तालुक्यातील पडेगाव येथील अल्पवयीन मुलीची वाईट हेतूने छेड काढल्याप्रकरणी आदिल मुसा शेख नावाच्या तरुणावर भारतीय दंडविधान 354 तसेच पोक्सो अंतर्गत मुलीच्या आजीच्या फिर्यादीवरून श्रीरामपूर तालुका police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की श्रीरामपूर तालुक्यातील पडेगाव येथील इयत्ता 5वीत शिकणारी अल्पवयीन मुलगी बाथरूमसाठी आरोपी आदिल शेख वय वर्ष 25 याच्या घराच्या मागील बाजूस काटवनात गेली असता ती थोड्या वेळाने रडत रडत घरी आली. तिला तिच्या घरच्यांनी याबाबत विचारले असता तिने एका व्यक्तीने गळ्याला मिठी मारून वाईट हेतूने छेड काढल्याचे सांगितले. तिला तिच्या घरच्यांनी कोणी छेड काढली हे दाखविण्यासाठी नेले असता तिने आदिल मुसा शेख याचे घर दाखविले. त्यावर आदिल शेख हा घराच्या बाहेर आला असता त्याला त्या मुलीने ओळखले. त्यानंतर हिंदुत्ववादी संघटना तसेच आदिवासी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी त्याला पोलिसांच्या ताब्यात दिले. त्या मुलीच्या आजीने दिलेल्या फिर्यादीवरून श्रीरामपूर तालुका police स्टेशनला आदिल मुसा शेख याच्या विरोधात भारतीय दंडविधान 354 तसेच पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती राष्ट्रीय श्रीराम संघाचे सागर बेग यांनी दिली आहे.
आता एक 12 वर्षाची मुलगी पडेगाव इथं राहायला आहे. ती सकाळी बाथरूमसाठी तिच्या घराच्या पाठीमागं काटवनात गेली होती. त्या ठिकाणी राहणारा आदिल मुसा शेख नावाच्या एक नराधमानी तिला अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. ती मुलगी आरडून घरी गेली. घरच्यांना सगळी घटना सांगितली. तिथं सगळे जमलेले हिंदुत्ववादी संघटना, आदिवासी संघटनाचे सर्व कार्यकर्त्यांनी मिळून त्या पोराला धरून police स्टेशनमध्ये जमा केलं आणि आत्ता 354 पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. हे अशी वेळोवेळी अशा मोठ्या मोठ्या घटना घडतायत. प्रशासन याच्यात काम करतीये, पण अशा घटना जिथे जिथे घडताय याच्यात कडक कारवाई झाली पाहिजे. कुठेतरी याच्यावर मोठा कायदा झाला पाहिजे जेणेकरून ही घटना थांबते.
यावेळी श्रीरामपूर तालुका police स्टेशन येथे मोठ्या संख्येने हिंदुत्ववादी संघटना तसेच आदिवासी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, श्रीरामपूर.